Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
खंडाळा घाटातील हत्याप्रकरणी चार तासात उलगडा, तीन आरोपी यांना अटक. जंगलात दगडाखाली लपवलेल्या मृतदेह शोधण्यास पोलिसांना यश. खंडाळा जंगलात आढळलेल्या एका बेपत्ता युवकाचा मृतदेह आढळला होता. त्या मृतदेहावर दगडाने वार करीत दगडगोटे टाकून ते जंगलात लपवून ठेवले होते. अखेर पोलिसांनी काही तासातच घटनेचा उलगडा करीत तिघांना जेरबंद करण्यात यश आले. आरोपींनी जुन्या वादामुळे हत्या केल्याची कबुली दिली आहे. मृत तरुणाचे नाव शेख आयाज शेख हारून, वय एकवीस वर्ष, राहणार खंडाळा, तालुका पुसद असे आहे. याच गावातील तीन तरुणांनी शेख अल्ताफ शेख इम्रान उर्फ अप्पू वय वर्ष तीस, शेख वसीम शेख इरफान वय वर्ष चोवीस आणि शेख आफताब शेख अल्ताफ वय वर्ष एकोणवीस यांचा कुऱ्हाडीने गळ्यावर वार करून निर्घृण खून केलाय. हत्या केल्यानंतर पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने त्यांनी प्रेतावर दगडगोटे टाकून ते जंगलात लपवून ठेवले होते. स्थानिक गुन्हे शाखेच्या चमूला ही माहिती मिळताच तातडीने जंगलात सापळा रचत आरोपींना लपून बसलेल्या असताना अचूक पद्धतीने अटक केली. चौकशीत त्यांनी कबुली दिली की दोन दिवसांपूर्वी मृत आयाज त्यांचे बकरे व बैल आरोपीच्या शेताजवळ चारत होता. यावरून जुना वाद पूर्ण पेटला आणि तीनही आरोपींना संगनमताने त्यांना मारहाण करून खून केला. ही कारवाई यशस्वी झाल्यानंतर आरोपींना पुढील कारवाईसाठी पुसद ग्रामीण पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी सनी मधुकर चव्हाण, पुसद, महागाव, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.